नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच गुरुवारी चाळीसगावमध्ये संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल एकावन्न काठेवाडी शेळींचं माप आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला दहा काठेवाडी मेंढी देखील तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो गाडी भरणं चालू आहे. त्यांचा प्लॅन जर अजून मेंढ्या भेटल्या पाच एक तर टाकून घेऊ, म्हणजे जवळपास तुम्ही धरून चला दहा ते पंधरा मेंढ्या तुम्हाला काठेवाडी बघायला भेटणार आहेत. ज्या मेंढींचा सौदा आहे मित्रांनो हा रात्री झाल्या कारणाने व्हिडिओ काढता आलेला नाही आहे, रात्रीचा सौदा असल्या कारणाने, म्हणून हा जे तुमच्यापर्यंत फक्त मी शेळींचे मेंढ जे व्हिडिओ ते घेऊन आलेलो आहे. ज्या बकऱ्या मित्रांनो गाडीमध्ये असतील, ज्या शेळ्या असतील ह्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो गाडी ही एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच म्हणजे उद्या गुरुवारी तुम्हाला चाळीसगावमध्ये सकाळी नऊ ते दहाच्या सुमारास मित्रांनो गाडी ही बघायला भेटणार आहे. आणि गाडीमध्ये जी क्वालिटी आहे ती मित्रांनो एकावन्न काठेवाडी शेळ्या आहेत. एकावन्नपैकी मित्रांनो जवळपास पंधरा सोळा शेळ्या गाभणी आहेत. उर्वरित शेळ्या ह्या जनलेल्या दुधाच्या तुम्हाला बघायला भेटतील. त्यापैकी मित्रांनो त्या शेळींखाली जवळपास तुम्हाला तीस पस्तीस लहान बच्चे काठेवाडी शेळींचं बघायला भेटेल. त्याच्यापैकी जवळपास दहा पंधरा बच्चे चारा खाणारे आहेत, बाकी उर्वरित बच्चे वल्ले दुधाचे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आता हे बाल्या कलरची देखील शेळी मित्रांनो गाडीमध्ये असणार आहे, तुम्ही पाहू शकतात. ज्या शेळीवरती जास्त फोकस असेल ती शेळी तुम्हाला चाळ चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. जसं की बाल्या कलरची तुम्हाला बघायला भेटते ती. हे बघा मित्रांनो, तिकडे शेळ्या रानामध्ये सरत आहे, चरतानाचा हा व्हिडिओ काढलेला आहे. जवळपास पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेतामध्ये चालू आहे चरणं शेळींचं. क्वालिटी बघा मित्रांनो शेळींची. मित्रांनो संतोष अण्णा आगोने यांची ही भावनगर दंगलची क्वालिटी ही खरेदी तुम्हाला बघायला भेटते आहे. बघा तुम्ही काशी वगैरे बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. मित्रांनो उर्वरित बाकी शेळ्या संपूर्ण ह्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटणार आहेत. एकावन्नपैकी जवळपास पंधरा सोळा बकरी ही गाभण आहे, बाकी उर्वरित सगळ्या शेळ्या जनलेल्या दुधाच्या दुधाच्या तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यापैकी जवळपास मित्रांनो तीस ब तीस पस्तीस बच्चे, तीस पस्तीस बच्च्यापैकी दहा पंधरा बच्चे चारा खाणार आहे, बाकी सगळे वल्ले बच्चे म्हणजे शेळ्या बाकी ताज्या जनलेल्या तुम्हाला बघायला भेटतील. आता बघा हे देखील एक ठिकाणून खरेदी केलेले त्यांनी. आता इथे देखील तुम्हाला या खरेदीमध्ये मित्रांनो बाकी गाभणी बाकी दुधाच्या बघायला भेटतील. मित्रांनो गाभणी शेळ्या खूप कमी प्रमाणामध्ये चाळीसगावमध्ये किंवा व्यापाऱ्यांकडे तुम्हाला बघायला भेटेल. गाभणी शेळ्या जास्त दुधाच्या बघायला भेटतील, जे तुम्ही बघू शकता हे बघा. तर मित्रांनो बाकी दुधाच्या तुम्हाला बघायला भेटतील, बाकी तुम्हाला गाभणी बघायला भेटतील, बाकी तोलावरच्या बघायला भेटतील. तर गाभणी शेळ्या खूप कमी भेटत आहेत. जर तुमचा गाभणींचा प्लॅन असेल आणि गाभण्या नाही भेटल्या तर मित्रांनो तुम्ही दोन बच्चे लावून देखील शेळ्या घेऊ शकतात. उलट जे गाभणपेक्षा तुम्ही दोन बच्चे लावून घेताय तर ती शेळी मित्रांनो तुम्हाला हक्काचे दोन बच्चे बघायला भेटतील शेळीखाली.
है ना. गाभानंतर एक देते, दोन देते किंवा तीन पण देऊ शकते. तर पण मित्रांनो बरेच जण म्हणतात की आमच्याकडे बच्चे बऱ्याच जणांना नवीन असतात, बरेच लोक त्यांच्याकडनं बच्चांची वाढ होत नाही, तर त्यांनी असे बच्चे जरी घेतले बघा ते बच्चे केवढे भारी आहे. तर मित्रांनो टेन्शन नाही मरतुकीचं असे बच्चे घेतल्यावर, एकदम टनाटन बच्चे मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिकडे. हे बघा, बघा ते बच्चे मित्रांनो, एवढे भारी बच्चे तुम्हाला शेळी खाली बघायला भेटतील. बघा बच्चे वगैरे. तर मित्रांनो जे ते उभे आहेत ते त्यांचे संतोष आण्णा आगोने यांचे दलाल आहेत, जे त्यांना शेळ्या वगैरे तिकडनं पूर्ण एरिया तिकडनं पूर्ण परिसरामधून त्यांना शेळ्या घेऊन देत असतात. आणि ती जी स्विफ्ट डिझायर पाहिली ती देखील त्यांच्यावरली, तर पूर्ण खर्च वगैरे देखील संतोष आण्णा यांना तो खर्च करावा लागतो त्यांचा, डिझेलचा असेल, खाया प्यायचा, सगळ्या गोष्टीचा. मित्रांनो तुम्ही बघू शकता असे कशा कशा वाड्यावर बघा एकदम साधारण पद्धतीने मित्रांनो कंपाऊंड केलेलं होतं शेळींना, एकदम सोप्या पद्धतीने साधारण पद्धतीने. आता बघा ही बाल्य शेळी मित्रांनो, तोलावरची शेळी आहे, दहा पंधरा दिवसाच्या आत जाणेल ती शेळी. ही पण बघा, ही पण तशीच आहे. ही पण बघा मित्रांनो, ही बघा ही जनलेली मित्रांनो, दुधाची शेळी आहे. ही पण बघा, ही पण जनलेली आहे. या जवळपास या तीन शेळ्या मित्रांनो जनलेल्या आहे इकडच्या, बाकी तिकडच्या तुम्हाला गाभणी बघायला भेटतील दोन शेळ्या. हे बघा प्रत्येक वेळेस मित्रांनो आता बघा दलालचे कपडे वेगळे आहे, तेव्हा तुम्ही व्हाईट पाहिले, आता थोडे पिंक बघताय बघा. म्हणजे मित्रांनो एका दिवसात ही खरेदी होत नाही मित्रांनो, जवळपास खरेदीला दहा दिवसाच्या आत म्हणजे सात दिवस, आठ दिवस, दहा दिवस, बारा दिवस, कितीही दिवस लागू शकतात. जशी क्वालिटी घ्यायची म्हटली तशी दिवस मित्रांनो लागतील. जेवढी क्वालिटी चांगली लागेल तेवढे दिवस देखील तुम्हाला जास्त द्यावे लागतील. अशी तिकडे खरेदी चालू असते. मात्र तुम्ही क्वालिटी वगैरे बघा, क्वालिटी वगैरे चांगली येते. हे मस्त क्वालिटी मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये बघायला भेटेल. हे बघा मोबाईल नंबर दिलेला आहे सागर भाऊ आगोने यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, संतोष आण्णा आगोने यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. दोघी नंबर दिलेले आहेत. गाडी ही उद्या येणार आहे एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये, म्हणजेच गुरुवारी उद्या ही गाडी येईल. आणि गाडीमध्ये बघा तुम्हाला अशी क्वालिटीची नवठाळा माल बघा मित्रांनो, तारून एकदम जवानीचा माल तुम्हाला बघायला भेटेल. शेळ्या वगैरे बघा तुम्ही, हे बघा जनलेल्या शेळ्या आहेत या पण बघा. तर मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला लाईव्ह या शेळींचा, गाडीचा किंवा सौद्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की गाडी उद्या येणार आहे, गाडीसोबत मी देखील असणार आहे गाडीमध्ये, म्हणजे तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायला भेटेल. तर मित्रांनो चला धन्यवाद.